मुलगी पार्टीमध्येच त्याला नपुंसक बोलली आणि त्यानंतर त्या तरुणाने त्या मुलीबरोबर आणि तिच्या मित्राबरोबर भयानक कृत्य केले. ही सर्व घटना जयपूरच्या एकदम पॉश एरियामध्ये जवाहर सर्कल गिरधारी मार्गावर घडली आहे. मंगेश अरोडा या तरुणाने हा सर्व प्रकार केला आहे. याने त्या रात्री त्या मुलीबरोबर नेमकं काय केले ते पाहूया. मंगेश हा कपड्याचा व्यापारी आहे. मानसरोवरमध्ये याचे एक कपड्याचे मोठे शोरूम आहे आणि मदर टेरेसा अपार्टमेंटमध्ये राहतो. 25 डिसेंबरच्या रात्री म्हणजेच क्रिसमसच्या दिवशी मंगेश अरोरा आपल्या प्रियसीबरोबर रात्री 11 वाजता एव्हरग्रीन विश हॉटेलमध्ये पार्टीसाठी गेला. हॉटेलमध्ये राजकुमार आणि उमा अगोदरच बसलेले होते. उमा सुतार ही मंगेशची अगोदरची प्रेयसी होती, पण मागील काही काळात उमा आणि मंगेशचे बिस्कटले तेव्हा उमा सुतारने राजकुमार रावला आपला प्रियकर बनवले. मंगेश अरोरा आणि त्याची नवीन प्रियकर जेव्हा हॉटेलमध्ये गेले तेव्हा उमा आणि राजकुमार अगोदरच हॉटेलमध्ये बसलेले होते. तिथे मंगेशने उमाला घाण कमेंट करण्यास सुरुवात केली. त्यामुळे मंगेश आणि राजकुमारचे हॉटेलमध्ये जोरदार भांडण झाले. हॉटेल मालकाने त्यांचे दोघांचे भांडणही सोडवले. मंगेश त्या हॉटेलमधून बाहेर निघून आला. त्यानंतर त्याची पूर्वीची प्रेयसी उमा आणि राजकुमार हे दोघेही हॉटेलमधून बाहेर आले आणि रोडवरतीही त्यांचे वादावाद निर्माण झाले. याच भांडणामध्ये मंगेशला तू नामर्द आहे असे ऐकायला मिळाले. मग रागाच्या भरात मंगेश आपल्या XUV कारमध्ये जाऊन बसला. गाडी थोडी त्यांनी रिव्हर्स घेतली आणि ती XUV car थेट समोर उभा असलेली उमा आणि राजकुमार यांच्या अंगावरती घातली. उमाच्या अंगावरून त्या गाडीचे टायर गेल्यामुळे उमाचा जागीच मृत्यू झाला, तर राजकुमार गंभीर जखमी असून त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले.